हॅलो सर, नमस्कार.
नमस्कार डबळे सर, बोला.
सर, आज 8 ऑगस्ट आहे. आज आणि उद्या कोणत्या परिसरात पाऊस राहू शकतो, तसेच त्यापुढे खंड आहे का, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हा बोला. हम्म. कसं आहे डबळे सर, मी तुम्हाला याच्या आधी पूर्वकल्पना दिली की राज्यामध्ये आता 5 ऑगस्ट पासून चालणार आहे, तो जोर देखील उरलेल्या सर्व शेतकऱ्यांनी बघितला आहे. ठीक आहे.
हो.
विविध माध्यमातून जी आपल्याला घाबरगुंडी उडवली होती की पाऊस खूप मुसळधार आहे, अमुक आहे तमुक आहे, पण त्या गोष्टीमध्ये 50% कपात झालेली याची पूर्वकल्पना आपण एक 4 ऑगस्टला दिली होती, त्याच्या अगोदर तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण दिली होती.
हो.
पण आजची जी कंडिशन आहे 8 ऑगस्टची, वातावरण संभाजीनगर असेल, पूर्व विदर्भ असेल, ढगाळ आहे आणि संध्याकाळपर्यंत या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता देखील आहे. जालन्यासारख्या ठिकाणी, बीडसारख्या ठिकाणी पावसामध्ये धुरकटपणा, ढगाळ वातावरण आणि बारीक बुरबुर अशी कंडिशन आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, पूर्व विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठे सटकारा कुठे जोरदार अशी कंडिशन देखील पाहायला मिळेल, पण त्यामध्येही जवळपास 50% गावं सुटू शकतात, म्हणजे 50% कपात आहे. मात्र नगर परिसरामध्ये कडक ऊन सकाळच्या पारी देखील पाहायला मिळणार आहे 7-8 ऑगस्टला सुद्धा आणि उद्याच्या 9 ऑगस्टला सुद्धा. तर मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसामध्ये 50% फरक पडलायच, पण त्याचबरोबर उद्याच्या 9 तारखेला थोडंसं गोंगर आणि नाशिक क्षेत्रामध्ये थोडा सटकारा वगैरे जोर वाढेल, पण एवढं काही कंडिशन नाहीये. आणि दिनांक 11 पासून तर वातावरणामध्ये एक 10-11 पासूनच वातावरणामध्ये एक मोकळीक पाहायला मिळणार आहे. हा, ही सिस्टीम एक दिवस लगेच बंद होणार नाहीये, पण ढगाळ वातावरण, बारीक बुरबुर अशी कंडिशन राहीलच. पण कडक ऊन हे 12 तारखेपासून खंडाची तीव्रता देणार आहे. खंड तुम्हाला माहिती आहे कसा असतो, काय असतो, पण याच्यामध्ये काय होणार आहे, ज्यांना चांगला पाऊस झालाय त्यांना हा खंड समाधानकारक असणार आहे, पोषक ठरणार आहे.
हो.
पण ज्यांना बिलकुल पाऊस कमी, असे काही नगरपट्ट्यामध्ये बरेचसे गाव आहेत, 75% भाग आहे त्यामध्ये सुद्धा, नाशिक परिसर असेल, लातूरचा निलंगा वगैरे काही भाग आहेत, तर अशा भागांनाही खंडाची तीव्रता जाणवू शकते. आणि एकंदरीत 25 जुलैला जो आपण रिपोर्ट दिलाय आपल्या todkar havaman andaj युट्यूब चॅनलवरती, त्या पद्धतीनं 19, 20, 21, 22 या काळामध्ये मेघगर्जनेसह भाग बदलत पण 25 ते 40% व्याप्ती असणाराच तो भाग आहे, अशी कंडिशन देखील पाहायला मिळेल. अजून काही प्रश्न?
सर, म्हणजे 11 ते 16 तारखेपर्यंत खंड राहील का?
हो, एक तर बघायला गेलं तर आता मागील 6 तारखेपासूनच धरूयात आपण, 5-6 पासून वातावरण मोकळं झालेलं आहे, म्हणजे जालन्याचा परिसर असेल, पश्चिम महाराष्ट्राचा परिसर असेल, कुठे पाऊस झालेला नाही अशा भागांना हा खंडाची तीव्रता 6-7 तारखेपासून ही चालू आहे. म्हणजे एकंदरीत आपल्या भागामध्ये एक तर 50% पाऊस कमी झालाय आणि म्हणावा असा पाऊस पडत नाहीये, हे एक खंडाची चालू म्हणायची. पण एकंदरीत सूर्यप्रकाश संगच वारे जोराने वाटेल, बखाडी वारे आपण म्हणतो त्याला, आणि सूर्यप्रकाश कडक, रानावापसर येणं, थोडेफार पिकांना लगेच असं वाटणं की आता 4-2 दिवसात इतकं ऊन पडलं म्हणल्यानंतर पाणी लागतंय, अशी कंडिशन म्हणजे एक विश्रांती किंवा आपण त्याला खंड हे नाव दिलेले आहे.
हो.
तर हे खंडाची तीव्रता जर 8 दिवस राहिली तर बरेचसे पश्चिम महाराष्ट्रातले पिकं असतील हे पाण्याला येतील, जर काही ठिकाणी मोजके सोडले तर. कारण की बऱ्याच ठिकाणी समाधानकारक पाऊस इथे झालाय, पण अजूनही काही ठिकाणी पाऊस झालेला नाही. तर अशा ठिकाणी हा खंडाची चाहूल किंवा खंड सुरू होतोय 12 तारखेलाच. आणि विशेष म्हणजे या खंडामध्ये काय होतंय की प्रत्येक 8 दिवसाला पाऊस येतोय, पण आता गेल्या वर्षी अर्ध्या गावून गेला, उत्तर साईडने गेला, काही ठिकाणी दक्षिण साईडने गेला, अर्धच गाव घेतलंय. ही व्याप्ती जी असते, ही जी परिस्थिती आहे ही यंदाही पाहायला मिळणार आहे. पण यंदा लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी मोठी असेल आणि खंडामध्ये सुद्धा काही ठिकाणी नदी नाले सुद्धा वाहू शकतात असा पाऊस 20-22 ला आहे. पण त्याची कंडिशन, त्याची तीव्रता आपण तुम्हाला 12 तारखेला सुद्धा देऊ शकतो की 20 तारखेला कशा कुठल्या ठिकाणी हा पाऊस राहील. पण सध्या या रेकॉर्डिंगमध्ये एवढंच सांगू इच्छितो की 21च्या काळापर्यंत, 19 पासून ते 21च्या काळापर्यंत पाऊस आहे आणि तो होणार देखील आहे महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये. पण कंडिशन पश्चिम महाराष्ट्राला मात्र थोडीशी धोकादायकच राहणार आहे.
म्हणजे सर 19 ते 21 या दरम्यान पाऊस आहे, परंतु त्याबद्दल जे अंदाज आहे तुम्ही 12 तारखेला देणार.
नाही, अंदाज तुम्हाला मी आजच दिलेला आहे सरळ सरळ, पाऊस आहे म्हटलेलं आहे.
पण कन्फर्म कोणत्या परिसरामध्ये?
पण आता हा आता कसं इतर लोकांसारखं नाही सांगू शकत की मी बाबा पूर्व विदर्भात असं पडेल, पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यात असं पडेल.
हा
आपल्याला तालुक्यांनी आहे आणि जिल्ह्यांनी तो अंदाज बांधायचा आहे. आणि सरळ सरळ मी आताही सांगितलं की मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये तो मेघगर्जनेसह पाऊस आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात त्याची तीव्रता कमी आहे. मग एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रातला तो जिल्हा कोणता आहे की त्यामध्ये कमी असेल हे 12 तारखेला देऊया, कारण की त्याची आज गरज नाहीये, 12 तारखेला नियोजन लागते सुद्धा. आणि विशेष म्हणजे विदर्भ मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना ती कंडिशन तर पाहायला मिळणारच आहे, त्यामध्ये काही काळजी करण्यासारखं नाहीये. पण पश्चिम महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ पूर्वेकडे तो पाऊस आहे, पण एक व्याप्ती जी वाढणार असेल तर ते वाढणारी तीव्रता आपण 12 तारखेला डिक्लेअर करूयात.
चालतं सर. आणि सर विशेष म्हणजे ह्या वर्षी अनेक शेतकरी कमेंट करत आहे, विशेष मला कॉल सुद्धा केला अनेक शेतकऱ्यांनी की तोडकर साहेबाचा अंदाज जो आहे तो 100% खरा निघाला.
कसं आहे सर, माझी
कारण काय झालं सर, आता जे माग पाऊस होता का, भर पावसामध्ये तुम्ही सांगितलं की उद्या सकाळी 8 वाजता नाश्ता करायच्या टायमाला तुम्हाला सूर्यदर्शन दिसल, असं कोणालाही वाटलं नव्हतं की पाऊस थांबल, सूर्यदर्शन होईल, आणि खरंच त्यावेळेस सूर्यदर्शन झालं.
<laughs>
म्हणजे हा अंदाज 100% तुमचा खरा ठरला. अनेक शेतकऱ्यांनी त्या अंदाजामध्ये फवारण्या करून घेतल्या, शेतीचे कामे करून घेतले आणि नक्कीच तुमचा यापुढे अंदाज चांगला ठरेल ही आमची अपेक्षा आहे.
नक्की सर, आपण खंडामध्ये खंडाची चाहूल लागणार, पूर्वकल्पना देणं ह्या गोष्टी करणार आहोतच. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी फक्त माझ्या एका माध्यमातून जे मला ज्यांना माझे अंदाज आवडतात त्यांना फक्त एवढे की घाबरून जाऊ नका, हा काही खंड म्हणून नाहीये, दरवर्षी ही विश्रांती असते. आता गेल्या वर्षी पाऊस कमी होता म्हणून त्याची आपण गेल्या वर्षी खंडाची माहिती कोणी दिलीही नव्हती ढवळे सर, तो व्हिडिओ पण आपल्याकडे आहे, तो पुरावा पण आपल्याकडे आहे. 1.5 महिन्याचा खंड राहील, त्यामध्ये असं असं होईल, नुकसान होईल वगैरे गोष्टी आपण बोललेलो सुद्धा होतो.
राईट.
पण ह्या वर्षी खंडामध्ये सरळ उलट बोलतोय की घाबरू नका, कारण की खंडामध्ये सुद्धा पाऊस आहे आणि खंड काही लय मोठा नाहीये, 6-7 सप्टेंबर पर्यंत राहील. मान्य आहे बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी असल्यामुळे 7 सप्टेंबर ही जड जाणारच आहे, पण जवळपास 80-90% भागांना यंदा जड जाणार नाहीये, कारण की पाऊस समाधानकारक झालेला आहे.
म्हणजे सर जो अल्निनो मध्ये जो खंड असतो समजा, की त्या खंडाची तीव्रता अधिक असते आणि लानिना ह्या वर्षी लानिना सक्रिय होणार असल्यामुळे खंड हा कमी असेल असंच म्हणायचं का?
हा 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 हम्म. आता मी खंडाचं विश्लेषण तुमच्या माध्यमातून थोडं थोडक्यात सांगतो. आता लानिना आणि अल्निनो हे दोन गोष्टी विरुद्ध आहे. लानिना चांगला आहे तितकाच आणि वाईट पण तितकाच आहे, आणि खंड अल्निनो चांगला नाहीये आणि वाईट, दोन्ही गोष्टी वाईटच आहे तो. आता दोन्ही गोष्टी कोणत्या वाईट आहे, कारण की अल्निनो मध्ये काळामध्ये एक तर पाण्याचा शॉर्टेज म्हणजे खूप जवळपास 100% भागामध्ये पावसाचं प्रमाण कमीच होते आणि उगा काहीतरी ठिकाणी हा 10-5% भागांना तो चांगला पाणी होते. लानिना चांगला बी आणि वाईट बी का म्हणते, कारण की लानिनाच्या काळात काय होतंय की पाऊस हा लागोपाठ लागोपाठ सारखा राहतोय, आभाळांचे छत्र छाया याच्यामध्ये सारखं राहते, तीव्रताही जास्त राहते आणि जवळपास 75% 80% भागांना तो ओला दुष्काळाचे संकेत पण देतोय.
हम्म.
अशी ही लानिनाची कंडिशन आहे. पण लानिनाच्या काळामध्ये जर परतीचा प्रवास जर भयंकर राहिला, त्याची तीव्रता आपण आधीच सांगितली, तर लानिनाच्या काळामध्ये आता काय झालंय, आता शेतकऱ्यांना आता आजच्या 10 तारखेपर्यंत जरी म्हटलं आपण 8 तारखेपर्यंत, तरी आता बरेच शेतकरी म्हणतात आमच्याकडे ओला दुष्काळ आहे. जर हा मी सांगितलेला खंड जर नाही पडला तर सपशेल त्यांची पिकं वाया जातील, बरोबर आहे का?
बरोबर.
तर आणि त्यातली त्यात लानिनाचा परतीचा प्रवास 2022 तुम्ही आठवा, 2019 तुम्ही आठवा, त्या तीव्रतेचा जर परतीचा प्रवास राहिला तर अक्षरशः ह्या 15-16 दिवसामध्ये जे खंडाचे मिळतात तुम्हाला समजा 25, 22, 23 किंवा 25 दिवस सरळ सरळ, तर ह्या दिवसामध्ये काहीही होणार नाहीये.
हम्म.
कारण की एकंदरीत माल पुन्हा चांगला बनेल, बोंड वगैरे काय असतील, शेंगा वगैरे पक्क्या बनतील.
हम्म.
पण जर परतीचा प्रवास भयंकर असला तर ते सडून सुद्धा जातील. मग एकंदरीत हा लानिना सुद्धा चांगला तितक्याच आहे आणि वाईट तितक्याच आहे. चांगला कुठल्या इथून चांगला की बाबा सगळ्यांना प्यायला पाणी झालंय, उन्हाळ्यात दुसरे माल घेता येईल, हिवाळ्यात दुसरे माल घेता येईल. पण हे जे माल आहे खरीपाचे, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं मेन इन्कम असतं, याला तो तडा बसू शकतो. म्हणजे चांगला तितकाच नाही वाईट तितका आहे, असे माझं म्हणणं.
चालतं सर, चालतं.
हो, धन्यवाद sir.
Thank you sir.
हो.